अध्यक्ष महोदय, आपला आभार की आपण महामहिम राज्यपालाच्या अभिभाषणावर बोलायची संधी मला दिली. खरं तर बासष्ट मुद्द्यावर हे अभिभाषण होतं. महाराष्ट्रामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये ज्या गोष्टीचा उल्लेख या अभिभाषणामध्ये अपेक्षित होता तो कुठेही मला दिसला नाही अध्यक्ष महोदय. हे खेदानं म्हणावं लागतं. या राज्यामध्ये साधारणतः दोन लाख त्रेपन्न हजार महिला आणि तरुणी लापता आहेत, गायब आहेत. त्या संदर्भातला कायदा आणि सुव्यवस्थेचा उल्लेख जर राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामध्ये दिसला असता तर निश्चित मला आनंद झाला असता अध्यक्ष महोदय, आम्हाला आनंद झाला असता. महागाईने उच्चांक गाठलेला आहे, सर्व जीवनावश्यक वस्तूंचे भाव गगनाला मिळालेत. सामान्य माणूस, सामान्य कुटुंबाचं बजेट बिघडलेलं आहे. त्या मुलांच्या शिक्षणापासून चूल पेटवण्यापर्यंत अनेक कुटुंबांचे वांदे आहेत. जीवनावश्यक वस्तूमध्ये मागच्या तीन महिन्यामध्ये साधारणतः अठ्ठावीस टक्क्यांनी वाढ झाली अध्यक्ष महोदय. याचा उल्लेख जर राज्यपाल महोदयांच्या भाषणाच्या मध्ये झाला असता तर महाराष्ट्रातील जनतेला आपण दिलासा देऊ शकला असता. महिलांच्या संरक्षणाच्या संदर्भात जर उल्लेख झाला असता तर आपल्याला महिलांच्या प्रती आपण काही योजना केल्याचा आनंदही घेता आला असता. अध्यक्ष महोदय, सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत, दोन हजार सत्तावीस ते दोन हजार अठ्ठावीस पर्यंत राज्यपाल महोदयांनी त्यांच्या भाषणात उल्लेख करताना आम्ही एक ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी महाराष्ट्रामध्ये असणार अशा प्रकारचा उल्लेख केला अध्यक्ष महोदय. हे उल्लेख करत असताना या राज्यावर असलेले एकूण कर्ज, या राज्याची एकूण आर्थिक परिस्थिती यावरही थोडासा प्रकाश टाकण्याची आवश्यकता होती अध्यक्ष महोदय.
आज राज्याच्या आर्थिक परिस्थिती संदर्भात अत्यंत जे काही समोर येत आहे त्यातून राज्य दिवाळखोरीच्या मार्गावर आहे काय असा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेच्या पुढे आहे अध्यक्ष महोदय. आणि मला वाटतं की नव्या सरकारच्या समोरचं एक मोठं आव्हान आहे. साधारणतः महाराष्ट्रावर आजच्या घडीला आठ लाख ते नऊ लाख कोटीचं कर्ज आहे आणि आपण लाडकी बहीण योजना आणली, त्याच्यावर शेहेचाळीस हजार कोटीचा अतिरिक्त भार म्हणण्यापेक्षा तो भार अर्थव्यवस्थेवर पडणार. आम्ही त्याचं काही लोकांनी स्वागत केलं. तुम्ही नंतर पंधराशेवर एकवीसशे आणायचा निर्णय घेतला आणि ते तुम्हाला द्यावं लागणार आहे, कारण तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यामध्ये, महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये याचा उल्लेख आहे. ते कधी देणार? पंधराशे देणार की एकवीसशे देणार? महाराष्ट्रातील जनता आणि लाडक्या बहिणी आमची वाट बघत आहे. परंतु यामध्ये अध्यक्ष महोदय, साधारणतः यामध्ये राज्यावर पंचावन्न ते अठ्ठावन्न हजार कोटी रुपये अतिरिक्त ताण वाढलेला अध्यक्ष महोदय. आणि तुम्ही हे योजना आणत असताना दोनशे कोटीच्या पेक्षा अधिक जाहिरातीवर खर्च केला गेला, जाहिरातीवर हे पैसे उडवले गेले. आणि याबरोबरच तुम्ही म्हणालात की आम्ही राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू. महाराष्ट्रातील शेतकरी नव्या सरकारकडे डोळे लावून बसलेला अध्यक्ष महोदय, आज जरी कर्जमाफी करतो म्हटलं तीन लाख रुपयापर्यंतचा तरी चाळीस हजार कोटी रुपये यासाठी लागणार आहे. आणि सरकार ते कधी देणार आहे याचा उल्लेख राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामध्ये दिसलेला नाही अध्यक्ष महोदय. हे खेदानं म्हणावं लागतं. खरं तर.